नमस्कार सर्वांना. आता जे मी सांगणार आहे ते कदाचित कोणी सांगितलंही असेल, परंतु अजून तरी मी तरी ऐकलेलं नाही आहे किंवा तसा व्हिडिओ पण पाहिलेला नाही आहे. जेव्हा जेव्हा मी ट्रेनमधून जाते, प्रवास करते, बसमधून जाते, तर कित्येक वेळा पाहिले आहे की खूप लोकं काही लांबपासून बसलेलेच असतात, पण एखाद्याचा असं विचार नाही करत की आपल्याला खूप लांब जायचं आहे, थोडा वेळ तरी ती बाई बसेल, त्या मावशी बसतील, काकी बसेल, काका बसतील, कोणीतरी बसतील. आणि तसंच ट्रेनमध्ये पण बऱ्याच लांबचा प्रवास असतो, पण कधी का कोणी असा विचार करत नाही की ठीक आहे, मला खूप लांब जायचं आहे, चर्चगेटला मला जायचं आहे, तर ह्या महिलेला कदाचित जवळ उतरायचं असेल तर थोडा वेळ ती बसेल, तुम्ही थोडा वेळ तरी शेअर करा ना. हां, प्रत्येकाला वाटतही असेल, पण कोणाला असं पटकन वाटत नाही, बोलतं ना कळतं पण वळत नाही, असं पण होत असतं. तर माझी एकच विनंती आहे, तर प्रवास करताना ट्रेनमध्ये किंवा बसमध्ये प्रत्येकजण हा तिकीट काढूनच आलेला असतो, कोणी फ्री आलेला नसतो. मग एकालाच का शिक्षा की पूर्ण अगदी चर्चगेटपर्यंत तो उभा राहूनच जाणार किंवा दादरपर्यंत किंवा बसमधून एखादा लांबचा प्रवास असेल तर तुम्ही प्रत्येकाने सहकार्य करायला हवे ना. हां, एखादी व्यक्ती आपण म्हणतो समजा फिजिकल चॅलेंजवाली असेल तर त्यांना तर आपण देतोच बसायला, वयस्कर असतील, ज्येष्ठ नागरिक असतो त्यांनाही आपण देतो. पण एखादी व्यक्ती समजा आता माझ्याच वयाची आहे, हां, तिला काहीच त्रास दिसत नाही, पण खूप वेळ उभं राहून पाय दुखतात, काहीतरी त्रास होत असतो, पाठ भरून येते, काहीतरी त्रास होत असतो, पण प्रत्येकजण सांगत नसतं. तर मला असं वाटतं की प्रत्येकाने थोडे जागा शेअर करावी आणि त्यांनाही बसायला द्यावं, त्यांचा पण तो प्रवासाचा आनंद त्यांना मिळू द्या. आणि तसंच आपण प्रत्येकजण कुठून कसे आलो आहोत ते आपल्याला परमेश्वराला माहीत आहे. आपण काय ती जागा पूर्णपणे आपल्या नावावर केलेली नसते. आणि अशा वेळी खूप भांडणं पण होतात की म्हणजे बऱ्याच शिवीगाळ पण होते आणि महिलांमध्येच होते. तर मला असं वाटते की आत्ता आपण जवळजवळ 75% तरी महिला मुख्यमंत्र्यांची आपण लाडकी बहीण आहोत, तर त्यांचाही आपण मान राखून प्रत्येकाने आपण असं वागायला हरकत नाही आहे. आणि त्यांना पण वाटेल, हां, मी लाडक्या बहिणीला पैसे दिलेत, काहीतरी बदल घडून आलेला आहे. कारण बऱ्याच वेळा भांडणं होतात. आता विरार वसईसारख्या ठिकाणी नको वाटते, तिकडे जरी घरं स्वस्त मिळत असली तरी, की एवढ्या लांब कुठे जाणार, ट्रेनमध्ये नको नको ती ट्रेनमधली गडबड, ट्रेनमधली ती भांडणं, आणि इतकी भांडणं होतात की ती विकोपाला जातात. आता त्या दिवशीच माझ्या मुलीने एक मला व्हिडिओ काढून पाठवला. पण काय होतं, व्हिडिओ काढतो, बघतो, आपण शेअर करतो, पण त्याच्यावर तोडगा कधीच निघत नसतो. लेडीज पोलीसही असतात, पण कोणीच कोणाला दाद देत नाही आहेत. तर मला वाटतं आपणच सर्वांनी मिळून काहीतरी तोडगा काढायला हवा आहे आणि प्रत्येकाला तो प्रवासाचा आनंद घेऊ द्या. आणि प्रत्येक जणाला बाहेर पडावंसं वाटत असतं, कुठेतरी जावंसं वाटत असतं. आता प्रत्येक महिला ही काम करणारी नसते, शिवाय काम करणाऱ्या असल्या तर त्या बसून असतं ज्यांचं काम, त्यांना पण असं वाटत असेल की थोडा वेळ आपण उभं राहूया, ती बाई बसली आहे, उभी आहे, तिला देऊया. जर असं प्रत्येकाने केलं तर खूपच बरं होईल. आणि मला जे वाटतंय आणि जस्ट असं वाटलं म्हणून मी आता ही व्हिडिओ शेअर करत आहे. बाकी माझा तसा कोणताच हेतू नाही आहे. जय हिंद.